अहमदनगर जिल्ह्याच्या jamkhed नगरीतील युवा उद्योजक युवराज पोकळे म्हणजे एक जिद्दी, मेहनती आणि इमानदार युवक. या युवकाने शिक्षणामध्ये जास्त इंटरेस्ट नसल्यामुळे वयाच्या 16व्या वर्षीच व्यवसाय करण्याचे ठरवले आणि चहा विक्रीचा व्यवसाय चालू केला. 2 वर्षे त्यांनी मग चहा विकला आणि त्यानंतर हॉटेल अँड रेस्टॉरंट व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण केले. तोही व्यवसाय तब्बल 8 वर्षे चांगल्या प्रकारे केला. त्यानंतर मग लॉन्स अँड मंगल कार्यालय चालू केले. व्यावसायिक गाळे बांधकाम करून तेही रेंटवर दिले. लॉजिंगचाही व्यवसाय सुरू केला. असे एक ना अनेक उद्योग चालू करून या युवकाने एक वेगळा इतिहास निर्माण केलेला आहे. त्यांचा मित्रपरिवारही खूप मोठा आहे आणि जिव्हाळ्याचा आहे. सामाजिक कार्याचीही त्यांना मोठी आवड आहे. म्हणून अशा या धाडसी व यशस्वी व्यक्तिमत्वाचे युवा उद्योजक युवराज पोकळे पाटील यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकणारी संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा. News 1 Maharashtra.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Yuvraj Ramchandra Pokale, Raj lawns and Mangal कार्यालय, राज उद्योग समूह, Sairam shopping complex, Raj complex, Sairam lodge, Raj beer and wine shoppe आणि राज लॉन्स अँड मंगल कार्यालय हा माझा व्यवसाय आहे.
युवा उद्योजक, मला असं वाटतं की युवा उद्योजक बोलणं फार सोपं आहे, परंतु एखादा तरुण उद्योगात खरंच येतो का हो? आणि जर येत असेल खरंच त्याला इंटरेस्ट असतो का? कारण आजच्या तरुणांना पाहिजे काय, तर मला नोकरी पाहिजे. कारण एक पुढं लेबल लागलं असतं, BSc B.Ed, MA B.Ed, नाही का, अगदी डिग्र्या 2, 4, 5 हातामध्ये असतात आणि वाटतं की कोणीतरी मला नोकरी द्या, परंतु मागितल्याने काहीच मिळत नाही. काळ बदलला आहे आणि बदलत्या काळानुसार तरुणाने खंबीरपणे उभारलं पाहिजे. आज अशाच एका तरुणाची यशोगाथा मी आपल्यासमोर मांडत आहे की ज्या तरुणाने मोठ्या जिद्दीने स्वतःचं विश्व निर्माण केलं. आज या अहमदनगर जिल्ह्यातील jamkhed या शहरामध्ये मागच्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे उद्योग विश्वामध्ये स्वतःचं नाव अगदी मोठं केलेलं व्यक्तिमत्व ते म्हणजे युवराज रामचंद्र पोकळे, राज लॉन्स अँड मंगल कार्यालय. तसं साहेबांचे उद्योग अनेक आहेत आणि हे उद्योग करत असताना त्यांनी नेहमीच सामाजिक भानसुद्धा जपलेलं आहे. मला असं वाटतं की माणूस उद्योग करतो, मोठा होतो, पैसे कमावतो, परंतु सामाजिक भान राहत नाही.
बरोबर.
अगदी साहेबांनी सामाजिक भान जपलेलं आहे. अगदी त्यांच्या परीने समाजातील गोरगरीब लोकांची ते नेहमीच मदत करतात आणि म्हणूनच हे व्यक्तिमत्व, हे युवा नेतृत्व, हा युवा उद्योजक वेगळा वाटतो. मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आज राज लॉन्स अँड मंगल कार्यालय jamkhed एक वेगळी ओळख तुम्ही निर्माण केली आहे.
नमस्कार.
अगदी एक युवा उद्योजक, एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून सर्वांच्या परिचयाचे आहेत. परंतु उद्योजक घडतो कसा हे आम्हाला ऐकायचं आहे. काय सांगाल नेमकं की उद्योजक होण्या अगोदरचे युवराज कसे होते नेमके?
नमस्कार सर. सुरुवातीला नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जाऊ सर.
मी युवराज रामचंद्र पोकळे, संचालक राज लॉन्स अँड राज उद्योग समूह, नगर रोड, jamkhed. आता युवकांसाठी जर बोलायचं झालं अगदी मनापासून आणि माझ्याबद्दल तुम्हाला जर सांगायचं झालं तर मी वयाच्या 16 वर्षापासून व्यवसाय क्षेत्रात आहे. शिक्षण तसं फार कमी झालेलं माझं. 10वीच, ती पण कशीबशी काढलेली त्यावेळच्या परिस्थितीनुसार. आता सांगताना मी
10वी शिक्षणामध्ये एवढा इंटरेस्ट नव्हता नाही का? आणि मग ज्यावेळेला शिक्षणात इंटरेस्ट नसतो त्यावेळेला कधी कधी मग घरून जरा विरोध होतो, कारण आईवडिलांना वाटतं की पोराने शिकावं.
बरोबर. हां.
तर तुमच्या बाबतीत नेमकं काय होतं? म्हणजे अगदी तुमच्या कलानुसार आईवडील चालायचे का आणखी काही?
आता शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर वडील तर एक्सपायर झालेलेच, पण आईची आणि मामांची खूप इच्छा होती की तू शिक्षण करावं.
अच्छा.
त्यांची इच्छा होती, पण मुळात मला शिक्षण क्षेत्रातलं जास्त नॉलेज नव्हतं आणि उत्सुकता नव्हती. मला जे वेड होतं ते व्यवसाय क्षेत्रात.
मला युवराजजी विचारावंसं वाटतं की तुम्हाला आता तुम्ही सांगितलं की शिक्षणात एवढा इंटरेस्ट नव्हता नाही का, आणि मग उद्योगात जास्त इंटरेस्ट होता.
बरोबर.
काय कारण ठरलं बरं की उद्योगाकडे जास्त वळावं असं वाटलं? कारण हल्ली तरुण बघतो की त्यांना उद्योग नको वाटतो आणि तुम्हाला तो उद्योग हवासा वाटायचा.
बरोबर. नाही, मी तर आजच्या सध्याच्या परिस्थितीत हेच सांगतो की ज्या मुलांना शिक्षण क्षेत्रात उत्सुकता नसेल, इंटरेस्ट नसेल, त्यांनी लवकरात लवकर व्यवसाय क्षेत्रात पदार्पण करावं. आता माझ्या बाबतीत तुम्हाला जर सांगायचं झालं तर मी वयाच्या 16 वर्षापासून व्यवसाय क्षेत्रात आहे. मी सुरुवातीला एक 2 ते 3 वर्ष चहा विकण्याचा व्यवसाय केला.
अच्छा.
चहा विकत असताना आता कुठलाही एखादा उद्योजक होण्याच्या आधी कुठलाही एखादा मनुष्य त्याच्या पुढं स्वप्न असतात, त्याला शून्यातूनच स्ट्रगल निर्माण करावं लागतं. तसं मी सुरुवातीला चहा विकण्याचा व्यवसाय केला. साधारण 2 ते 5 वर्ष मी चहा विकला. चहा विकत
चहा चहा विकण्याचा निर्णय घेतला हॉटेलचा नाही का, तर याला आईचा आणि मामाचा सपोर्ट होता का मग? म्हणजे <laughs>
नव्हता सपोर्ट, पण आता शिक्षण क्षेत्रात उत्सुकता नसल्यामुळं, शिक्षणाची आवड नसल्यामुळं भाऊ इकडे तिकडे फिरूस तर आईला आणि मामाला वाटायचं तू काहीतरी कर. मग सुरुवातीला मी चहाचा एक छोटंसं हॉटेल टाकलं.
साधारणतः किती वर्ष केलं हे त्या काळामध्ये?
चहाचं हॉटेल मी सुरुवातीला साधारण एक 2 ते 3 वर्ष केलं.
त्याच्यामध्ये काय नेमका अनुभव आला? म्हणजे ग्राहक वर्ग कसा होता, नफा तोटा असं हे की नाही,
आता त्यावेळेसचे ग्राहक आणि आत्ताचे ग्राहक खूप फरक आहे.
फरक आहे नाही का?
त्यावेळेसचे ग्राहक सांगायचं म्हणजे मी आठवू बी शकत नाही की 2 ते 3 रुपयाला चहा त्यावेळेस होता.
अच्छा.
त्यावेळेस मी चहा विकला. आता त्यावेळेसचे लोकांचे विचार, लोकांची भावना, येणारा 2 रुपये त्या व्यवसायातून पैसा वाढत, वाढत, वाढत गेला. मग त्यातून माझे थोडेसे विचार बदलत गेले, की बुवा आपण व्यवसायात थोडंसं समाजात वावरतो, बसतो, उठतो, 1-2 रुपये कमवतो. आता आपण पुढचं काहीतरी केलं पाहिजे. हा चहाचा व्यवसाय किती दिवस करणार आपण? त्याच्यानंतर 2 ते 3 वर्ष मी चहाचा व्यवसाय केला. चहाचा व्यवसाय करत असताना वडील वारल्याच्या नंतर जे आमचं हॉटेल होतं, ते हॉटेल मामांनी आणि आईंनी कंटिन्यू चालू ठेवलं. चालू ठेवल्याच्या नंतर मी चहा बंद केला आणि त्यांच्या हाताखाली एक 2-5 वर्ष मेहनत केली. त्यांच्या हाताखाली 2-5 वर्ष मेहनत केल्याच्या नंतर मला चांगल्या गोष्टी अनुभवत गेल्या, की आपण पुढं काय करायला पाहिजे. आणि माणसाने काळानुसार व्यवसाय हा बदललाच पाहिजे. काळानुसार चेंजेस हे केलेच पाहिजे. कुठलाही व्यवसाय किंवा कुठलाही एका व्यवसायावर एक उद्योजक होऊ शकत नाही. त्याच्यामुळं मी स्वप्न साकार केले. माणसात जर बोलायचं झालं, एक सांगायचं झालं तर कुठलीही गोष्ट करताना चिकाटी, जिद्द आणि कष्ट ह्या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
युवराजजी, मला विचारावंसं वाटतं की बऱ्याच वेळेला तरुणांना आणि अनेक लोकांना भीती असते की आपले रिव्हर्स गिअर पडतील, तोटा होईल, तसं तुम्हाला वाटलं नाही का?
हां. ही भीती पहिल्यापासून, पहिल्यांदी पण नव्हती आणि आजपर्यंत पण नाही. पुढं डर के आगे जीत है.
डर के आगे जीत है, नाही का?
मी ह्या गोष्टी कधीच घाबरत नाही, की आपण एखाद्या व्यवसायात पदार्पण केलं, हा व्यवसाय चलन का? किंवा पुढं काय गोष्टी, ह्या व्यवसायाचा मी म्हणजे विचार, नफ्याचा तोट्याचा विचार मी केलाच नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय बोलायचं झालं तर मी स्वतःच कॉन्फिडन्स, माझा स्वतःवर विश्वास आहे. मी हा व्यवसाय करायचा हे ठरलं तिथं मला अपयश येणार नाही, यशच येणार. हे पूर्वीपासून आजपर्यंत माझ्या रक्तात आहे. त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत आहे. आता 3 वर्ष मी चहाचा व्यवसाय केला.
3 वर्ष चहाचा व्यवसाय केला, त्याच्यानंतर अनेक पायऱ्या आपण चढत गेलात, वेगवेगळे उद्योग केले आणि त्याही प्रत्येक उद्योगात असं म्हणतात की काही काही लोकांच्या बाबतीमध्ये एक लात मारली तर पाणी काढणे, नाही का?
चढत गेलो. बरोबर आहे. पाणी काढीन.
तर कुठले कुठले उद्योग करत आहात ते सांगा आता.
तशा प्रकारचं. आता चहा सुरुवातीला 2-3 वर्ष केला. चहाचा व्यवसाय केल्याच्यानंतर मी तो पूर्ण बंद केला. हॉटेल व्यवसाय केला. हॉटेल व्यवसाय आई वडील आणि मामा करत होते. 2-5 वर्ष त्यांच्या हाताखाली मेहनत केली. त्यांना एक कुठेतरी मामांनी आमचा सांभाळ केला होता, वडील एक्सपायर झाल्यामुळं. मामांना मी स्वतःहून बोललो, की बुवा तुम्ही कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी एखादी शाखा ओपनिंग करा. ही जबाबदारी माझ्यावर सोपवा. मी पूर्णपणे पार पाडेल, अगदी विश्वासाने, कुठलंही व्यसन न करता. मग मी ते हॉटेल ताब्यात घेतलं.
सुरुवातीला हॉटेल ताब्यात घेतल्याच्या नंतर काउंटरपासून बेसिनपर्यंत, किचनपर्यंत मी स्वतः मेहनत केली, स्वतः कष्ट केलं. 2 वर्षानंतर मला खूप मोठी ग्रीप भेटली. मग ते हॉटेल व्यवसाय मी वाढत वाढत गेलो. रेस्टॉरंट केलं, छोटंसं किचन छोटं होतं ते किचन वाढवलं, नंतर रेस्टॉरंट वाढवलं, थोडंसं बाकीचे जे काही अत्यावश्यक वस्तू लागतात हॉटेल चालवायला त्या वाढवत वाढत गेलो. नंतर एक वया 3 वर्षानंतर मला भरपूर रिस्पॉन्स भेटत गेला. मी साधारण 2010 ते 2018 8 वर्ष मी हॉटेल व्यवसाय केला.
त्याच्यानंतर आपण राज लॉन्स अँड मंगल कार्यालय याची उभारणी केली नाही का?
नाही, मी राज हॉटेल 8 वर्ष चालवायच्या नंतर हॉटेलमध्ये भरपूर म्हणजे मी 2 रुपये कमवले. त्यातून येणारं उत्पन्न, त्यातून येणारा पैसा, यातून मी साईराम शॉपिंग कॉम्प्लेक्सचा उद्घाटन समारंभ केला.
अच्छा, बरं.
आज 10 गाळे आहेत माझे स्वतःच्या मालकीचे, 10 बाय 20, 10 बाय 20चे रेंटवर दिलेले आहेत. त्याच्यानंतर साईराम शॉपिंग कॉम्प्लेक्स केल्याच्यानंतर एका व्यवसायात एक आपला खानदानी हॉटेल व्यवसाय होता, तो व्यवसायाचं कुठंतरी नाव राहावं, आईवडिलांची एक आठवण राहावी, त्या दृष्टिकोनातून मी राज बिअर अँड वाईन शॉपीचं लायसन्स आणलं.
वा.
त्या लायसन्ससाठी मी एवढी मेहनत घेतली की साधारण मला ते लायसन आणायला 2 ते 3 वर्ष लागले. सुरुवातीला मी जागा जे प्रशासनाच्या नियमानुसार येणे केली, लेआउट काढला, परवानगी आणल्या, हे केलं ते केलं, मग hotel Raj beer and wine shoppe opening केलं. त्याच्यानंतर ओपनिंग करत असताना आता चहाचा सुरुवातीला व्यवसाय केला, परत हॉटेल केलं, मग माणसाच्या अपेक्षा वाढत गेल्या ना, मग कॉम्प्लेक्स केलं, बिअर शॉपिंग केलं. नंतर मी तिसऱ्या मजल्यावर लॉजिंग केलं. साईराम शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणून आहे, तिथं एक कमर्शियल एरिया आहे, रोड वाहतो, एक व्यवसाय आपल्याला काहीतरी करायचा आणि मनुष्यबळ फार कमी. असा व्यवसाय माझ्या पूर्णपणे डोक्यात आला की तिथं जास्त माणसाची आवश्यकता लागणार नाही, मी 1-2 माणसं मॅनेजमेंटला ठेवून तो व्यवसाय चालू शकतो, अशा पद्धतीत मी विचार केला. मग बिअर शॉपिंगनंतर कॉम्प्लेक्स, कॉम्प्लेक्सनंतर लॉजिंग केलं. लॉजिंग चालू केल्याच्यानंतर मी एक वर्षभर थांबलो. त्याच्यानंतर एक मोठ्या बहिणीचं मी लग्न केलं. ते आज प्राध्यापक आहे ललनाशिंग विद्यालयात ज्युनियर कॉलेजला, प्राध्यापक प्रमिला रामचंद्र शेटे, पोकळे पाटील, सॉरी शेटे माहेरकडलं आडनाव, सासरकडलं आडनाव आहे. मग हे करत असताना परत सगळं माझं बऱ्यापैकी सेटअप उभा राहिला. त्याच्यानंतर मी स्वतःचं 2-2.5 एकर क्षेत्र होतं, त्याच ठिकाणी बहिणीचं लग्न केलं होतं. तिथून ज्या दिवशी लग्न झालं त्या दिवशी माझ्या मनामध्ये आलं की इतकं मोठं कार्यालय ह्या ठिकाणी होऊ शकतं.
आपण निश्चय करू की ह्या ठिकाणी आज बहिणीचं लग्न केलंय, ह्या ठिकाणी आपण राज लॉन्स मंगल कार्यालय जामखेडकरांच्या सेवेसाठी भव्य दिव्य स्वरूपात उभा करू. आणि सुरुवातीला मी हे विचार मनामध्ये आल्याच नंतर सौताडचे पांडुदेव आहेत त्यांच्याकडे गेलो, पत्रिका घेऊन असं असं मला करायचं. ते म्हणले तुझे राजयोग आहेत, तू बिंदास कर. त्यांना आणलं. परत विजयजी कोठारी जामखेडचे खूप मोठे उद्योजक आहेत, त्यांचं कापड दुकान आहे, त्यांच्याशी माझे जवळीक संबंध आले, त्यांना घेऊन आलो. त्यांच्या हाताने नारळ वगैरे पडले, चुलत्याचा आधार ताताराम पोकळे, त्यांचा कार्यालय व्यवसाय वगैरे आहे, त्यांचा आधार त्यांना घेऊन मी भूमिपूजन केलं. साधारण 2-3 वर्षात मी कार्यालयाचं बांधकाम पूर्णपणे स्ट्रक्चर उभा केलं. उभा केल्याच्या नंतर साधारण बजेट माझं जेवढं होतं त्याच्यापेक्षा 10 पटीने अमाऊंट मला त्या ठिकाणी गेली. मग समाजकार्यात ओळख चांगली असताना, परिचय चांगला असताना, व्यक्तिमत्व युवराज पोऱ्या चांगला आहे, कष्टाळू आहे, चिकाटू आहे, समाजात मित्रांनी मला उचलून धरलं की बुवा तुझं काम बंद आहे, हे 2 रुपये तुला धर, पोट
म्हणजे तात्पर्य काय की आपलं वागणं बोलणं चांगलं असेल तर पाहुणे रावळे मित्रसुद्धा आपल्याला मदत करतात.
मदत करतात.
त्यासाठी आपण चांगलं असावं लागतं नाही का?
बरोबर. ॲक्च्युली मदत करण्याचा भाग सांगायचं झालं तर आपल्या नात्यापेक्षा मित्र कंपनी आणि समाजातले लोकच फार जवळचे मी मानले जातो. मी ह्या स्वरूपाचा माणूस.
सर, मला एक विचारावंसं वाटतं की जेव्हा आपण मागे वळून बघतो नाही का, तर निश्चितपणे आपल्याला सुद्धा आपला अभिमान वाटला पाहिजे नाही का? आणि निश्चितपणे तुम्हाला तुमचा अभिमान वाटा एवढं तुम्ही चांगलं काम केलेलं आहे.
बरोबर, बरोबर.
तर या पूर्ण कामामध्ये, या पूर्ण वाटचालीमध्ये, या यशामध्ये कोणाचा वाटा आहे, कोणामुळे हे यश संपादन करता आलं?
तसं पाहिलं तर मी स्वतःच म्हणजे आईवडिलांनी जन्म दिला मला, हे खूप मी भाग्य समजतो, सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यानंतर वडील एक्सपायर झाले, मामानी सांभाळ केला, त्यांचं खूप भाग्य सांभाळतो. पण प्रत्येक व्यवसाय करत असताना मी अगदी मनापासून तळतळीने सांगतो ह्या गोष्टी, मी इमोशनल देखील होतोय. मी प्रत्येक व्यवसायात सुरुवात करत असताना घरातून मला पूर्ण विरोध होता की तू हे करू नको, तू ते करू नको, तू एकटा आहेस. ते प्रेमाने बोलत होते, पण पुढं मला काय करायचं हे माझं स्वप्न होते,
म्हणजे तुम्ही तुमच्या मनामध्ये जे स्वप्न होते, की जी जिद्द होती, जी प्लॅनिंग होती, ती तुम्ही पूर्ण केली नाही का?
पूर्ण केली.
आणि यासाठी मला असं वाटतं की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
शिल्पकार
आपण ठरवा काय करायचं नेमकं, आणि जर आपल्या मनामध्ये चांगले प्लॅन असतील तर लोकसुद्धा आपल्याला सहकार्य करतात.
सहकार्य करते. बरोबर,
पाहिले आपण की अगदी एक चहा विक्रेता ते आज राज लॉन्स अँड मंगल कार्यालयाचे अगदी सर्वेसर्वा, अगदी अनेक उद्योग आहेत आणि एका या सगळ्या उद्योगांना जपत असताना त्यांनी माणसंसुद्धा जपलेले आहेत. सामाजिक कार्यामध्ये नेहमी ते अग्रेसर असतात, लोकांच्या अडीअडचणीला धावून जातात, समाजामध्ये अगदी पुढं होऊन नेटाने काम करतात आणि त्याचबरोबर आपला उद्योग सांभाळतात. अगदी उद्योग सांभाळत असताना एखाद्या सेवकाचं जे काम असतं पाणी देण्याचं, ते सुद्धा करण्याची तयारी असते, कारण स्वतः हा मी पाहिलेलं आहे खरं तर हे.
बरोबर. आणि तुम्ही आता पाहिले मी काय करत होतो आल्याच्या नंतर.
<laughs> म्हणजे तात्पर्य काय की मी मालक आहे, ही भावना नाही, तर हे मला उभा करायचं आहे, हे आपलं आहे, ही भावना आहे.
ही भावना.
आणि निश्चितपणे ज्याची भावना चांगली असते, ज्याचा भाव चांगला असतो, त्यालाच सर्वस्व मिळतं असं मला वाटतं. अगदी युवराज या ठिकाणी पोकळे हा युवा उद्योजक हा jamkhed वासियासाठीच नाही तर अगदी महाराष्ट्रातील जो तरुण वर्ग आहे, ज्यांना वाटतं की काही खरं नाही, उद्योगामध्ये काही अगदी राहिलेलं नाही, त्या लोकांनी एकदा तरी युवराज यांना भेटलं पाहिजे आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेतली पाहिजे. कारण तूच आहेच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य अगदी युवराजजी यांना हुबेहूब लागू होतं. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या यशोगाथेमध्ये, परत भेटूया पुढच्या यशोगाथेमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.